नमस्कार, मी अंकिता. Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ब्रोकोलीची भाजी, म्हणजेच ग्रीन फ्लावरची भाजी. एकदम खायला अशी पौष्टिक आणि हेल्दी आहे. इथे मी असे मीडियम आकाराचे दोन असे ब्रोकोलीचे कांदे घेतलेत, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, लसूण. आपण कांदा टोमॅटो हा ऑप्शनला आहे. इथे पाणी गरम करायला ठेवलंय. आता आपण त्यामध्येही बारीक केलेली फ्लावर टाकून 2 ते 3 मिनिट अशी वाफेवरती शिजून घेणार आहोत. त्याच्यामधले पूर्ण क्षार असे निघून जातात आणि भाजी खायला खूप अशी छान लागते. जास्त नाही शिजवायची आपल्याला, नॉर्मल अशी थोडीशी गरम करून घ्यायची. इथे आता मी गॅस बंद केलाय आणि आपण भाजी थोडी थोडी स्टीम करून घेतली. ते आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. खूप अशी छान लागते आणि बनवायला पण खूप सोपी पद्धत आहे. मार्केटमध्ये आपल्याला ही ब्रोकोलीची भाजी सहज भेटते. इथे कढई छान गरम झाले, हिरवी मिरची, जिरे, लसूण असं जाडसर वाटून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिट मस्त परतून घ्यायचं. इथे छान आपलं परतून झालंय. आता आपण त्यामध्ये टाकूयात बारीक केलेला कांदा. कांदा आपल्या आवडीनुसार कट करायचा आहे आणि भाजीमध्ये कांदा नाही टाकला तरी पण चालेल, ऑप्शनला आहे. मी इथे आता कांदा असं छान लालसर होईपर्यंत परतून घेतलाय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो मी इथे असे मोठेच फोडी ठेवला, खायला छान अशी एकदम मस्त टेस्ट लागते. आता आपण टोमॅटो पण परतून घ्यायचे, जास्त काही परतायचं नाही आपल्याला टोमॅटो. इथे असं छान परतून झालंय सर्व. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत फ्लावरचे बारीक केलेले पीस. हळद पण आपल्याला ऑप्शनला आहे, मी इथे हळद नाही टाकली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि हे सर्व आपण आता मिक्स करून घेतलंय. आता त्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि सर्व असं छान मिक्स करून 3 ते 4 मिनिट आपण भाजी अशी छान शिजून घेणार आहोत. इथे भाजी छान शिजून झाली. इथे टाकूयात आता बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट आणि 2 ते 3 मिनिट अशी आपण भाजी परतून घेणार आहोत. भाजी आपली इथे अशी छान शिजले. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.